ग्राहक सजग राहून फसवणूक टाळावी: बी.जे. पाटील. शिवराज महाविद्यालयात राष्ट्रीय ग्राहक सप्ताहाची सांगता, विद्यार्थ्यांना ग्राहक हक्कांचे मार्गदर्शन. ग्राहकांना आपली फसवणूक थांबवण्यासाठी सजग राहिलं पाहिजे, जाहिरातींच्या मोहाला फसू नये आणि मुदत संपलेल्या वस्तू खरेदी करू नयेत, असं प्रतिपादन ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष बी.जे. पाटील यांनी केलं. ते शिवराज महाविद्यालय आणि ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित ग्राहक प्रबोधन शिबिरात बोलत होते. शिबिराच्या अध्यक्षस्थानी शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष शिवाजी गुरव यांनी केलं. यावेळी बी.जे. पाटील म्हणाले, ग्राहकांनी आपल्या मेहनतीच्या पैशातून योग्य वस्तूंची खरेदी करावी. ग्राहकांची फसवणूक रोखण्यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र चळवळ कार्यरत आहे. ग्राहक संरक्षण कायद्याची माहिती विद्यार्थ्यांना होणं आवश्यक आहे. कार्यक्रमात जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर भदरगे यांनी ग्राहकांच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या संघटनेच्या महत्वावर प्रकाश टाकला. ग्राहक संरक्षण कायद्यामुळे ग्राहकांना न्याय मिळवून देणं शक्य झालंय, असं त्यांनी सांगितलं. शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक कुराडे यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना ग्राहक जागरूकतेचं महत्त्व पटवून दिलं. विद्यार्थ्यांनी ग्राहक म्हणून सजग राहणं आवश्यक असून महाविद्यालय आणि शाळांमध्ये ग्राहक प्रबोधन होणं काळाची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात राधानगरी तालुका अध्यक्ष संदीप पारकर, प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर, डॉक्टर दीपक खेडकर, प्राध्यापक आझाद पटेल, प्राध्यापक RD. Kamte, Tanaji Kurade, Balaso Desai, Ramkumar Sawant आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात पोस्टर प्रदर्शनाचं उद्घाटन अध्यक्ष प्राध्यापक कुराडे यांच्या हस्ते झालं. सूत्रसंचालन प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर यांनी केलं, तर आभार तानाजी कुराडे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.